एक दिवा वंचितांसाठी फराळ वाटप, विश्व हिंदू परिषद व बजरंगदल तळोदा तर्फे सामाजिक उपक्रम संपन्न. तळोदा प्रतिनिधी. दिवाळीच्या पवित्र पर्वानिमित्त विश्व हिंदू परिषद व बजरंगदल तळोदातर्फे वंचितांसाठी एक दिवा उपक्रम राबवला गेला. या उपक्रमाअंतर्गत झोपडपट्टीतील शेतावर काम करणारे मजूर, भिकारी आणि इतर गरीब घटकांना फराळाचे वाटप करण्यात आले. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा पर्व, परंतु समाजाचा एक कोपरा अजूनही अंधारात राहतो. अशा वंचित लोकांच्या जीवनात आनंद आणि गोडवा आणण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला. कार्यक्रमासाठी प्रखंड मंत्री श्री दीपक नाना चौधरी, प्रखंड सहमंत्री श्री पवन शेलकर, प्रखंड अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर RD More, मठ मंदिर सहप्रमुख श्री छोटूभाई प्रजापती, बजरंगदल जिल्हा संयोजक श्री अजय ठाकरे, सत्संग प्रमुख श्री भूपेंद्र बारी, कोषाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील वाणी आणि ज्येष्ठ पदाधिकारी श्री ऋषिकेश बारगड उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमातून वंचितांची दिवाळी आनंदमय झाली आणि समाजातील इतर लोकांसाठी प्रेरणादायी उदाहरण ठरले. श्रद्धा, सेवा आणि संवेदनशीलतेने भरलेला हा उपक्रम विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरला. अशा प्रकारे उत्सवाचा खरा अर्थ प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवला जातो.